ताईंनो ताईंनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे की पोषण ट्रॅकरचं नवीन अपडेट आलेलं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचे नेमके कोणकोणते बदल जे झालेले आहेत ते कोणकोणते आहेत ह्या व्हिडिओमध्ये बघ बघणार आहोत सविस्तर. तर ताईंनो, इथं सर्वात पहिल्यांदा बघायचं इथं अपडेट जे की आलेलं आहे बघू शकता आपण, तुम्हाला पण इथं अपडेट आलेला दिसेल. ओके, अपडेट आलेलं आहे तर या इथं बघू आपण व्हॉट्स न्यूमध्ये कोणकोणते नवीन अपडेट आलेले, ह्याच्यावरती क्लिक करायचं ताईंनो. तुम्हाला क्लिक केल्यानंतर ताईंनो तुम्हाला काय करायचं बघू शकता इथं अपडेट जे काय आलेलं आहे ते आलेलं बघा चोवीस पॉईंट नऊ पॉईंट तीन जे की नवीन अपडेट जे की आलेलं आहे. तर हे अपडेटमध्ये कोणता नेमका बदल झालेला आहे हे बघूया. तर सर्वात पहिल्यांदा इथं जे काय आपण व्हॉट्स न्यूमध्ये जर बघायला गेलं तर इम्पॉर्टंट म्हणजे सर्वात पहिल्यांदा बघू शकता इथं आपण इंट्रोडक्शनमध्ये ओके हे ह्याच्यामध्ये हे बदल केलेला आहे व्हॉट्स न्यूमध्ये. तर ह्या बदल नेमका काय आहे तर ताईंनो ह्या बदल असा आहे की म्हणते तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांचा आपण जे रजिस्ट्रेशन करत असतो त्यावेळेस आपल्याला त्यांचा प्रोफाईल रजिस्ट्रेशन करते वेळेस त्यांचा प्रोफाईल फोटो टाकणं गरजेचं आहे, म्हणजे त्यांचा फोटो ॲड करणं गरजे गरजेचं झालेलं आहे. ह्या अपडेटमधून आपल्याला हे समजतं आणि हे अपडेट जे की लागू झालेलं आहे व्हिडिओ. ओके, तर ताईंनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो. ह्याचा व्हिडिओ थोडा लेट झाला आहे त्यामुळे सॉरी. आणि असेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.